परवानगी दिलेल्या जाहिरात फलकांचा फोटो सादर करण्याचे आदेश आता पुणे पालिकेने दिलेले आहे. फलकांमधील बनवाबनवी उघड होण्यासाठी पालिकेने ही शक्कल लढवली आहे. फलकांमधील बनवाबनवी उघड करण्यासाठी पुणे पालिका प्रशासनाने शक्कल लढवलेली आहे. शहरामधील प्रत्येक अधिकृत जाहिरात फलकाचे फोटो आणि त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन कदम, पुणे पोर्शे अपघात घडल्यानंतर पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलं होतं आणि आता जे अधिकृत होर्डिंग्ज आहेत, जे अधिकृत जाहिरात फलक आहेत त्यांचे फोटो सादर करण्याचे आदेश पालिका प्रशासनाने दिलेले आहेत. अधिकची माहिती.
जान्हवी, खरं तर घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर हे सगळे होर्डिंग्स बाबत अख्ख्या राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्शन जी आहे ती विविध प्रशासनाने घेतली पाहायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये देखील पालिका प्रशासन जागं झालेलं आहे. काल उच्चपदस्थ काही अधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती काल पुणे महानगरपालिकेमध्ये पार पडलेली आहे आणि या बैठकीच्या दरम्यान फोटो काढण्याचा म्हणजे अधिकृत एक अधिकृत होर्डिंगला जर परवानगी दिली तर त्या नावाखाली सदर एजंट जो आहे तो काही दोन तीन अनधिकृत होर्डिंग जो आहे तो चालवत असतो एका अधिकृत होर्डिंगच्या खाली. तर ही जेव्हा माहिती पुणे पुणे आयुक्तांना जेव्हा महापालिकेच्या आयुक्तांना जेव्हा मिळाली त्यावेळेस महापालिकेच्या आयुक्तांनी बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की एक जर अधिकृत होर्डिंगची परवानगी मिळाली तर त्याचा फोटो जो आहे तो तपशिलासह पुणे महानगरपालिकेला पाठवणं आता अनिवार्य ठरणार आहे. जर का असं झालं नाही तर त्या अधिकृत होर्डिंगला पुन्हा एकदा अनधिकृत करण्याची देखील जबाबदारी जी आहे ती महापालिका घेणार आहे. अशा प्रकारची कारवाई जी आहे ती महापालिका घेणार आहे.
जी
त्यामुळे आता या नवीन टाकलेल्या पावलामुळे तरी पुण्यातील अनधिकृत होर्डिंगची संख्या मर्यादित राहते का, अनधिकृत होर्डिंग्स वरती आळा पुणे महापालिका घालण्यामध्ये यशस्वी होते का हे पाहणं आगामी काळामध्ये आता महत्वाचं असणार आहे.
जी जी रोहन, पण मात्र घाटकोपरमध्ये ही जी घटना घटना घडली त्यानंतरच सर्वच ठिकाणचे पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलेत खरं तर.
जान्हवी,
पण यापूर्वी देखील अशा घटना पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर देखील घडल्या होत्या, पण त्यावेळी अशी कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती खरं तर.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर दोन हजार अठराच्या सुमारास पुण्यामध्ये पुण्यातील जुना बाजार चौकामध्ये अशाच प्रकारचं एक भलं मोठं होर्डिंग अगदी सिग्नल वरती कोसळलं होतं. कोणतंही वारं नाही, कोणताही पाऊस नाही, कशाचाही संबंध नसताना त्या अनधिकृत होर्डिंग कोसळलं आणि यामध्ये पाच जणांना आपला जीव गमवावा लागलेला होता.
जी
आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारची कारवाई महापालिकेने केली, परंतु ती तात्पुरती कारवाई होती.
जी जी
त्यानंतर पुन्हा एकदा अनधिकृत होर्डिंगची संख्या बळकावली गेली, बळवली गेली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आज देखील शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग्स आहेत. अशा घटना घडल्यानंतर काही काळ महापालिका ऍक्शन मोडवरती येते, परंतु पुन्हा एकदा जे आहे ते हे सगळे महापालिका यंत्रणा विसरून जातात आणि अनधिकृत होर्डिंग्स वाढतात. त्यामुळे आता इथून पुढे तरी अशा घटना घडू नये म्हणून स्ट्रिक्ट ऍक्शन या सगळ्यांकडून काही घेतली जाते का, आणि यावरती पुणेकर नागरिक जे आहेत ते संतापाने जे बाहेर आलेले आहेत किंवा देश राज्यभरातील नागरिक जे संताप व्यक्त करतायत त्यांच्या संतापाला कुठेतरी ही महापालिका झुकते का हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.